शेलूबाजार येथील पंचवीस वर्षांची परंपरा तोडरवाल शेतकरी परिवाराकडून परिसरात मिरूक लागताच तसेच दिनांक सात जून दोन हजार चोवीस शुक्रवार रोजपासून ट्रॅक्टर शेतामध्ये दाखल होताच त्या अगोदर सर्वात प्रथम भूमिदैवताची पूजा अर्चना, नारळ फोडून संपूर्ण परिवारासह व इतर काही सहकारी उपस्थित राहून यावर्षी सुखसमृद्धी शेती संबंधित चांगले पीक घेऊन, दर्जात्मक पीक घेऊन शेतकऱ्यांना उज्ज्वल समृद्ध करून कोणत्याच प्रकारच्या रोगराईचा सामना करण्याची वेळ शेतकऱ्यांवर येऊ नये अशी विनवणी करून धरती माता यांना नमन करण्यात येतो. पेरणीसाठी सुरुवात होत असते. संपूर्ण पहिल्या महिन्याच्या टप्प्यात वीस एकर व उर्वरित जमीन लगेच पाठोपाठ पेरून हा परंपरेनुसार संकल्प देवी चंजी तोडरवाल यांच्या मार्गदर्शनात साकार होत असते. तसेच शेलूबाजार परिसरात सर्व शेतकरी बांधव यांच्या मार्गदर्शनात व त्यांच्या निगराणीमध्ये आपली शेती पेरणीचा संकल्प ठरवतात व तसेच जुन्या पद्धतीनुसार आजही परंपरा शेलूबाजार येथील तोडरवाल शेतकरी परिवार यांचा संकल्प सर्व परिसरातील शेतकरी व त्यांचे आदर्श घेऊन किरकोळ शेतकरी व तसेच बलाढ्य शेतकरी असून त्यांचे मार्गदर्शन सतत असून योग्य मार्गदर्शन करण्याचा संकल्प या परिवारातून होत असतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा ज्या दिवशीपासून मिरूक पेरणीचे संकल्प हाती घेत असतात, ही पद्धत पंचवीस वर्षांपासून सतत चालू आहे व पेरलेले बीज कोणत्याही नामांकित कंपन्यांचे नसून साध्या पद्धतीचे घरगुती त्याच्यावर प्रक्रिया घरगुती करून संपूर्ण पन्नास एकर जमिनीवर घरगुती बिजवाईचा उपयोग होतो. दरवर्षी पाण्याची भीती असो किंवा कोणत्याही पाण्याची व्यवस्था करत नसून वरुण राजांच्या आशीर्वादाने हा तोडरवाल शेतकरी परिवारांचे संकल्प निगडीत राहते. कमी खर्चात बियाणे घरगुती फिरून एक आदर्श परिसरात घडत आहे. सर्व लहान मोठ्या शेतकऱ्यांनी या बाबीकडे त्वरित लक्ष घालून प्रेरणा घ्यावी. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.